जसं आपण बोलले तसं काही कॅरेक्टर असं असतात जे एक सिग्नेचर आपली असतात, ते स्टॅम्प स्टॅम्प सोडून जात असते.
हां. हां, स्टॅम्प. हां, किंवा इमेज देतात, ओळख देतात, identity देतात, क्रेझ देतात.
Thank definitely डेफिनेटली किती पण पुढे तुम्ही काही पण कॅरेक्टर्स केले असणार, नाही केले असणार, पण ते एक कॅरेक्टर असतो जो तुमची एक आयडेंटिटी होऊन जात असते.
हां, लाईफ लाँग.
हो, आणि ह्याचा आभार मी परत देणार सर्वश्रेष्ठ राजकुमार हिरानीला.
अच्छा, हां. पण तुम्हाला तो रोल मिळाला कसा? कॉम्पिटिशन असेल ना त्या रोलसाठी?
नक्की, पण त्यावेळी पण ऑडिशन होता सगळं. मी ऑडिशन दिलेला होता या कॅरेक्टरसाठी.
हां.
ऑलमोस्ट नाही दिलेला होता, कारण त्या दिवशीच मला बाहेर निघायचं होतं पुण्याला एक वेगळी शूटसाठी.
हां. हां.
तर आणि मला खूप ताव झालेला होता त्या दिवशी. तर मी बोलला की जाऊ नाही जाऊ, राहू देऊ. संध्याकाळी परत मला डेक्कन क्वीनमध्ये बसून पुण्याला जायचं होतं. तर मी बोलला की असू दे.
हां. हां.
मग डोक्यात आलं की भाई khurshed, तू राहू दे, काय मोठा तू अमिताभ बच्चन नाही आहे की तू चूज करू शकतो, जे आहे ते एक काय भेटलंय, तू जाऊन ऑडिशन देऊन ये.
हां, हां. हां.
दोन क्रोसिन खाल्ली आणि दिलं ऑडिशन.
हां. हां.
नंतर पुण्याला गेलो, शूट केलं सगळं आणि काही काही वेळ नंतर, काही तीन चार महिन्यानंतर एक कॉल आलेला होता.
हां. अच्छा, मध्ये एवढा गॅप गेला?
हो,
अच्छा, हां, म्हणजे तुम्ही विसरूनच गेले.
मी तर विसरलो. म्हणजे मला काय आहे की आता एक सवय झाली आहे की ऑडिशन द्यायचं आणि विसरून जायचं.
हां. हां. हां.
म्हणजे अगोदर म्हणजे तुम्ही ते होपफुल होत असतात.
हां.
त्या ऑडिशन मी दिला होता I believe in two thousand two आणि नाईन्टी नाईन पासून मी या इंडस्ट्रीमध्ये आहे.
अच्छा, हां. हां.
तर एक सवय झाली होती की ऑडिशन द्यायचं पण होप ठेवायची नाही.
हां.
You are excited, you hope, पण दोन तीन दिवस नंतर कॉल जर आलं नाही की तुम्ही शॉर्टलिस्ट झाले, तर समजायचं कोणी दुसऱ्याला भेटलंय, तो आपल्यापेक्षा चांगला होता.
हां, हां, हां. हां. हां, पण इथे तुम्हाला मिळाला रोल.
आणि हा, आणि नंतर कॉल आला एका दिवस की मी विधू विनोद चोप्राच्या ऑफिसमधून बोलतोय आणि आपण ना आज भेट करायची आणि कॉन्ट्रॅक्ट पण साईन करायचं आहे, हे करायचंय. तर मला तो फारच आनंद वाटला. मी बोलला की चांगले आहे रे. म्हणजे आता गंमतची गोष्ट आहे की मी कधी विधू विनोदची ऑफिसमध्ये गेलच नाही.
अच्छा, हां.
भक्तानी क्रिशांक सँटाक्रूजमध्ये त्यांची ऑफिस आहे.
हां.
तर मी कधी तिकडे गेलेलोच नाही. तर मी सगळं ऐकलं ऐकलं की बोलला कोणाचं खोटं कॅरेक्टर मला भेटतोय, चांगलं आहे, तर गपचूप जाऊ, घेऊन येऊ आणि चांगलं मी करणार.
अच्छा, हां, हां. हां. हां.
त्यावेळी लँडलाईन होती,
हां, येस, करेक्ट. म्हणजे मोबाईल आला होता पण आपल्याकडे आपल्या हातात नव्हता आला.
मोबाईल नव्हता. I don't know mobile होता की नाही टू थाउजंड थ्री टू.
नाही, नवीन-नवीन होता अगदी.
अच्छा, हा, नाही नाही, नव्वद शंभर रुपयाचा एक कॉल होता त्यावेळी.
चौतीस रुपये की छत्तीस रुपये एक कॉल होता एक मिनिटाला. हां, पण नंतर तो हां, हां.
हो, तर अ, तर कॉल आला, मी गोष्टी केली. आता त्यांनी फोन ठेवला असता तर प्रॉब्लेम झाला असता.
हां.
तर पण मला आता खोटं बोलायचं येत नाही.
हां.
तर मी त्याला बोललो की सगळं ऐकलं, नंतर मला घाब मी घाबरलो की तिकडे जाऊन काही पकडलं तर you know नाव कसं वाटणार, लोकांसमोर काय म्हणणार तो.
हां. हां.
ते बोलला, काका सॉरी, मी तुमची वेळ घेतली, पण मला तुम्ही जे विधू विनोद चोप्राचा ॲड्रेस दिला तर मी येऊन फोटो सोडून जातो तिकडे. मी कधी त्याला भेटलोच नाही, त्यांच्या ऑफिसमध्ये आलं नाही, मला वाटतं तुम्ही रॉंग नंबर डायल केलाय.
हां. हां. हां.
तर तो म्हणताय असं, हे बघा, तुम्ही काय ऑडिशन दिलेला होता अ, ज्याच्यामध्ये तुमचं रॅगिंग झालेला, तुम्ही कुणाचं रॅगिंग केलेला?
हां.
म्हणलं हो, पण हे मी कधी विधू विनोद चोप्राच्या ऑफिसला आलोय नाही, मी हे अ, राजकुमार हिरानी कॅन असं त्यांच्या ऑफिसला गेलेलो.
हां.
तर मी बोलला, नक्की मलाच तुम्ही सांगताय ना? तर बोलते, अरे सर, ते डिरेक्ट करणार, आम्ही प्रोडक्शन आहे.
हां. हां, बरोबर आहे. हां.
तर तेव्हा मला वाटलं की हा, ओके ओके, राईट पर्सन.
हां, करेक्ट आहे.
म्हणजे त्यावेळी त्यांनी जो फोन ठेवला असता ना, तर मे बी रिट्राय केला असता, नाही तर माझं करिअर संपला.
हां. हां. ओ हां, तिकडे म्हणजे सुरू होतानाच संपलं असं.
हाँ हाँ, स्टार्ट होने से पहले ही खत्म हो गया.
स्टार्ट खतम हो गया. हां.
वो डायलॉग बिल्कुल मेरे साथ ही हो जाता है, शुरू होने से पहले ही खत्म हो गया.
अच्छा. येस. हां.
तो म्हणजे उ- उस टाइम पे मतलब that's how I got that character audition के बाद.
हां.
But auditions were definitely there, पर आज के जितना नहीं. उस वक्त समझो कि एक कैरेक्टर के लिए दस पंद्रह लोग जाते थे.
हां.
आज के कै- दिन में एक कैरेक्टर के लिए कम से कम पाँच सौ से हजार लोग भी चले जाएंगे.
अच्छा! इतना डिफरन्स आ गया.
इतना डिफरेंस है आज. Today supply is demand is less, supply is more than necessary.
हां.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.